अगदी.
काका, याच्यातनं आजच्या याच्यातनं एवढं निश्चित झालं की चातुर्वर्ण हे त्याचेच आविष्कार आहेत, त्या आत्मतत्वाचेच आविष्कार आहेत सगळे. त्यामुळे कोणी कोणाला कमी लेखायचं नाहीये आणि सर्व समान आहेत, एक समान आहेत.
अगदी बरोबर. अजिबात नाही. अगदी अगदी तुम्ही योग्य सांगितलं. ब्रह्मतत्वानेच आपले वेगवेगळे आविष्कार केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक आविष्कारामध्ये ब्रह्मतत्वच ओतप्रोत आहे.
हो.
हे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगितलंय.
हो.
आणि ती जी व्यवस्था आहे, म्हणजे जी कर्म करण्याची जी व्यवस्था आहे पूर्ण ब्रह्मांडामध्ये, त्या व्यवस्थेमध्ये ती भेद आहे, व्यवस्थेत भेद आहे, प्रकृतीत भेद आहे, गुणामध्ये भेद आहे, पण त्याच्या मुख्य अधिष्ठानामध्ये अभेद्यता आहे.
हो. हो. हो.
हे तिथे समजणं.
हो, बरोबर आहे.
म्हणून वर्ण जे आहेत हे प्रकृतीप्रधान आहेत, वर्ण जे आहेत ते तत्वप्रधान नाही आहेत.
म्हणजे हो. हो, हो.
वर्ण जे आहेत ना, त्या त्या गुणाचा आविष्कार त्या वर्णामध्ये होतो.
हो.
काय?
हो, बरोबर. आपल्या शरीराचे जसे निरनिराळे अवयव आहेत, तसेच हे सगळे म्हणजे सगळे वर्ण आहेत.
हा, त्या प्रकारे. अगदी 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 हे समजणं खूप महत्वाचं.
त्यांची त्यांची कार्य निराळी आहेत. प्रत्येकाची कार्य जशी निराळी आहेत, तसेच इथे पण आहे.
अगदी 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 म्हणजे अगदी आपण शरीराचा विचार जरी केला तर मस्तकापासून पायापर्यंत जर आपण त्याचे विभाग काढले तर त्या त्या ठिकाणी गुणविशेषता दिसेल तुम्हाला की सत्वगुण प्रधान.
हो. हो ना. हो ना. हो. हो. हो, हो.
आता हात म्हटलं की रजोगुण प्रधान.
हो ना. हो ना.
तर असं जे काही आहे म्हणजे, आणि ती शुद्ध होण्याची जी प्रक्रिया आहे, रक्ताभिसरण किंवा जे उत्सर्जन, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुद्धा मनुष्याचं शरीर हे शुद्ध होत असतं.
हो. हो.
तर त्या ठिकाणी, हा, तर त्या ठिकाणी सुद्धा हा एक क्षुद्र वर्णाशिवाय ते होणार नाही.
शुद्ध होत असतं.
आणि क्षुद्र वर्ण नसेल तर ती समाजव्यवस्था कोसळून जाईल.
हो, बरोबर आहे.
म्हणून त्याचे अनन्यसाधारण महत्व दिलेलं आहे.
हो, अगदी बरोबर आहे. फार
त्यामुळे प्रत्येक वर्णाला स्वतंत्र महत्व आहे, पण त्याचं अधिष्ठान मात्र एक ब्रह्मतत्व आहे, हे याच्यामध्ये आदेश आहे.
हो ना. हो. हो.
हा, असं. त्यामुळे कोणीही त्याला कमी किंवा जास्त लेखू नये.
हो. कमी जेव्हा जास्ती नाही. हो ना. अतिशय सुंदर आणि अगदी संयुक्तिक त्यांनी त्यांनी याच्यात वर्णन केलेलं आहे सगळं हे समर्पक असं.
हो हो, असं आहे. ते आता ते आधुनिक लोकांना कळणं खूप आवश्यक आहे.
खूप छान वाटलं. होय.
आता जे काही आधुनिक लोकांमध्ये समता आणि विषमता हा जो काही पुष्कळ चर्चेचा विषय आहे समाजामध्ये, तर तो समता कुठे असतो आणि विषमता कुठे असते?
हो, आवश्यक आहे ते. हो ना. हो ना. हो ना. हो ना.
तर समता ही तत्वामध्ये असते आणि विषमता ही प्रकृतीमध्ये असते.
हो ना. हो ना.
जेव्हा आपण आणि प्रकृतीमध्ये हे गलत करतात, ते प्रकृतीमध्ये समता आणण्याचा प्रयत्न करतात आणि तत्वाबद्दल त्यांना अज्ञान असतं.
प्रकृतीमध्ये आहे ते. म्हणजे लोक गल्लत करतात हे. लोक गल्लत करतात याची म्हणून गोंधळ होतो. हो ना. हो ना.
तेव्हा तत्वाचं अज्ञान आहे आणि प्रकृतीबद्दलचंही अज्ञान आहे, कारण प्रकृतीमध्ये समता आणतात ते.
त्या
तर प्रकृती ही गुणप्रधान आहे, गुणविशेष आहे, त्यामुळे गुणाच्या अनुसार प्रकृतीमध्ये कार्य होईल.
<chuckles> हो ना.
म्हणजे अगदी आपल्या अवयवाच्या बाबतीतच आपण अभ्यास करा की आपण जेव्हा पाहतो की डोळ्यांनी हे पाहण्याचीच क्रिया आहे, कानाने ऐकण्याचीच क्रिया आहे, तोंडाने जेवण्याची किंवा बोलण्याचीच क्रिया आहे, काय त्याच्यामध्ये असं बंड कोणी करत नाही की किती दिवस तुम्ही पाहता, आम्हालाही जरा पाहू द्या ना, असं म्हणत नाही कोणी.
हो ना. अगदी. अग्निस्त्रीय. नाही ना. <chuckles> हो ना, हो ना.
काय हात हे क्रिया करण्याकरताच आहे, चरण हे चालण्याकरताच आहेत.
ते एकरूप.
चरण असं म्हणत नाही की आम्ही किती दिवस चालायचं, आयुष्य चालायचं का, आम्हाला थोडं डोक्यावर घ्या ना तुम्ही.
हो ना. हो ना. <laughs>
चरण जर डोक्यावर घेतले तर त्या माणसाची काय स्थिती होईल आपण कल्पना करू शकतो.
असं होत नाही. हो ना.
म्हणून हा समाज पुरुष माणसाच्याच देहासारखा आहे.
हो ना, हो ना. अगदी.
समाज पुरुष आणि प्रत्येक अवयव त्याचं, प्रत्येक इंद्रिय हे अत्यंत महत्वाचं आहे.
अगदी, अगदी. हो, हो.
त्याच्यामध्ये आपल्या धारणेत विषमता नको आहे.
महत्वाचं आहे.
आपल्या त्याच्याबद्दलची जी काही आकलन आहे त्या आकलनामध्ये आणि धारणेमध्ये तत्वाचा विचार केला पाहिजे आणि आपल्या कर्तव्यामध्ये या क्रियेचा विचार करायला पाहिजे.
हो. हो.
कारण कर्तव्यामध्ये क्रिया आहे आणि अक्रिय स्थितीमध्ये तत्व आहे. हे जर तुम्हाला समजलं तर वर्ण आणि आश्रम आपल्याला आणि हेच म्हणजे त्या काळात, ज्या काळात संघर्ष वाढला खूप, त्या काळात जर त्यांनी त्या लोकांना जर अशा प्रकारचं ज्ञान दिलं असतं तर शक्यता आहे की भारतामध्ये जी काही परिस्थिती झाली ती झाली नसती.
ते. हो. हो.
तर त्यावेळेसचे आपले जे कोणी धर्ममार्तंड होते किंवा जे कोणी आपल्या हिंदू धर्माचं,
हो ना. हो ना. हो. त्यांनी एक कार्य केलं नाही.
हिंदू संघटनेचं ज्यांनी काम करत होते त्यांना हे कळालंच नाही.
त्यांनी कार्य केलं नाही.
कार्य करायला ज्ञान पाहिजे ना, कार्य करायला ज्ञान पाहिजे आणि ज्ञान द्यायला तसे सक्षम गुरु पाहिजेत.
हां. हो ना. ज्ञान पाहिजे ते.
तर तुम्हाला ते म्हणून ठीक आहे, जे घडलं ते घडलं, आज आपण परत त्याचा पुनर्विचार करा असं आहे.
<laughs> हो. हो ना. अगदी खूप. म्हणजे आपलं तत्वज्ञान खूप उदात्त आहे ते खरं.
नाही, परिपूर्ण आहे, परिपूर्ण आणि
पण ते नीट व्यवस्थित सांगितलं गेलं नाही समाजाला.
हा नाही कळालंच नाही, जो सांगणार आहे त्याला कळालं नाही ना, सरेंडर झाला त्याच्या की समतेचा जो आजही संघर्ष चालू आहे आणि वर्णाश्रमाचा जो संघर्ष चालू आहे की आता सवर्ण आणि त्याच्यानंतर पुन्हा रिझर्वेशनचे जे इश्यूज झालेले आहेत त्या ते कसे झाले की पायाला सांगितलं की नाही ह्यांना सुद्धा थोडंसं रिझर्वेशन द्या की त्यांनी सुद्धा थोडं हा डोक्यावर बसावं, आणि डोक्याला सांगितलं तू किती दिवस विचार करतो असं सांगितलं तर लोकांना कसं वाटेल की काहीतरी चुकीचं बोलताय म्हणून काय.
कळालं. कळालं नाही. हो. हो ना. हो ना. हो ना. <laughs> <laughs> हो ना. खरं आहे.
हा, पण समाज हा एका व्यक्तीसारखा आहे.
अगदी खरं आहे.
म्हणजे विराट पुरुषाची जी कल्पना आहे ना, त्या विराट पुरुषाचं तुम्ही जर पुरुष सूक्त वाचलं तर त्याच्यामध्ये जे चारी वर्णाचं त्यांनी वर्णन केलेलं आहे.
हो ना. हो, हो. अगदी, अगदी, अगदी.
काय, त्यामुळे त्या ठिकाणी मुखाला त्यांनी ब्राह्मण म्हटलेलं आहे.
शरीरातच वर्णन केलंय.
त्या शरीर आणि तो शरीर म्हणजे पूर्ण विश्वव्याप्त समाज पुरुष आहे तो.
विश्वव्याप्त शरीर आहे. हो ना. विश्वरूप आहे शरीराचे.
आणि त्यात म्हणजे ही आता आपण बोललो ना, ही संकल्पना पुरुष सुक्तामध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितली आहे.
विराट पुरुष. हो, हो.
त्यामुळे हे या दृष्टीने थोडीशी आपली दृष्टी अजून विशाल केली पाहिजे आणि ज्ञानाचा गाभा घेतला पाहिजे.
हो ना.
काय, त्यामुळे
अगदी उत्तर खूपच छान आहे सगळं.
ब्राह्मणांनी अजिबात अभिमान बाळगू नये की आपण श्रेष्ठ आहोत, अजिबात बाळगू नये.
ना नाही.
जोपर्यंत त्यांना ब्रह्मतत्व कळत नाही ना तोपर्यंत तो ब्राह्मणच नव्हे.
हो ना.
माझं तर इथपर्यंत म्हणणं आहे की ज्या दिवशी तुम्हाला ब्रह्मतत्व काय ते नुसतं कळणं नाही तर अनुभवणं आहे.
हो.
जो अनुभवला तो ब्राह्मण आहे. म्हणून आता आपण पाहत होतो ना की ब्रह्मतत्व जो आहे तो पृथ्वीवर मानवामध्ये तो ब्राह्मण आहे आणि देवतामध्ये अग्नी आहे, हे जे सांगितलं की नाही, तर ज्याला हे ब्रह्मतत्व कळालं त्याने स्वतःला ब्राह्मण म्हणावं आणि तो त्याच्या अंतःकरणात समता आली तर तो विषमतेला तसं महत्व देणार नाही आपल्या श्रेष्ठ कनिष्ठ विचार करून.
हं. हो ना. हो ना. <chuckles> देणारच नाही. अगदी खरं.
तर हे समजणं खूप हा अगदी.
अतिशय सुंदर विचार आहे ते. खूपच छान विचार आहेत.
हा, चला छान.
नमस्कार. श्री Swami Samarth.
हो, आशीर्वाद. Shri Swami Samarth. बोला.
काका.
Shri Swami Samarth काका.
बोला कुलकर्णी बोला.
काका, हा जो 16वा मंत्र आपण बघितला, जो म्हणजे देवतांपासून मुंगीपर्यंत, त्याचा अर्थ असा कळतो की म्हणजे आपण प्रत्येक प्रकृतीशीच निगडीत आहोत.
हो.
म्हणजे आपण जे स्वामी म्हणतात की प्रकृती संबंध विच्छेद, त्याचाच म्हणजे एका दुसऱ्या दृष्टी.
नाही नाही, त्याचं आकलन होणं आवश्यक आहे. प्रकृती संबंध विच्छेदचा अर्थ असा आहे की प्रकृतीमध्ये आसक्त होऊ नका, हा त्याचा अर्थ आहे.
हो. हो.
संबंध विच्छेद कुठल्या संबंधाचा विच्छेद केलेला आहे तर आसक्तियुक्त जो संबंध, आसक्तियुक्त जे संबंध आहे त्याचा विच्छेद करा आणि प्रकृतीचं अध्ययन करा.
आसक्तीचा. हो. हो, म्हणजे जसं देवतांचं जे यज्ञ करतो त्याच्या आसक्तीने नाही, आसक्तीने जर यज्ञ केला तर आपण देवतांशीच संबंधित राहू.
आता इथे प्रकृती म्हणजे इदम न मम असं म्हणत जर तुम्ही हवन केलं तर ते तुमचं कर्तव्य केलं, आणि तुम्ही इदम न मम जर म्हटलं नाही आणि मला हे फल द्या असं म्हटलं तर ती आसक्ती झाली.
हम्म. हो. हो, पण म्हणजे ते 16व्या म्हणतात पूर्ण प्रकृतीचंच हे केलंय की म्हणजे देवतांपासून मग जे आपण सतत प्रकृतीशी संबंधित असतो हेच.
नाही, संबंध आपला कसा आहे तो हा मुद्दा आहे. मी काय संबंध हा जो शब्द वापरलाय ना, तर संबंध हा कसा कसा येऊ शकतो.
हो.
साधारण बद्ध माणसाचा संबंध हा आसक्तीने येतो की बा ह्याचा मला काय उपयोग आहे, ह्याचा मला काय लाभ आहे, म्हणून संबंध प्रस्थापित करणे, आपल्या फलाच्या प्राप्तीकरता संबंध प्रस्थापित करणे निषिद्ध आहे.
हो. हो.
पण त्यांचं कल्याण करण्याकरता संबंध प्रस्थापित करणं हे योग्य आहे.
ते काही आणि ते आपलं कर्तव्य होऊन जाईल.
हा, असा तो असं लक्षात येणं आवश्यक.
ठीक.
हा, ठीक.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth. बोला, पुढे बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth.
हा सर, आशीर्वाद आहे. काय म्हणताय?
बस बस ठीक आहे, छान आहे.
ऐकला का?
आजचं प्रवचन ऐकलं, खूप छान वाटलं. म्हणजे बरेचसे मागच्या वेळेस तसेच कन्सेप्ट चांगले क्लिअर झाले, आता पण चांगले.
हा, हो हो हो. मागच्या वेळेस थोडी पुनरावृत्ती केली मुद्दाम, कारण त्याचा आधार आपल्याला पुनश्च आपल्या हे लक्षात आला पाहिजे.
हो.
आणि मग पुढचा भाग मी सांगितला की धर्माचं महत्त्व काय, आत्मउपासनेचं महत्त्व काय हे सांगितलं.
हो. Yes, yes.
आणि त्या आता आपल्याला त्याच्यावरून लक्षात येतं की आपल्या सगळ्या काही व्यवहारामध्ये सुद्धा त्या आत्मतत्वाचा संबंध कसा आहे हे कळालं पाहिजे आपल्याला.
अच्छा. हं. बरोबर.
व्यवहारामध्ये पुष्कळदा लोक काय करतात, त्याच्याशी फारकत करतात ब्रह्मतत्वाशी आणि आत्मतत्वाशी, आणि मग फारकत केल्यानंतर तोही प्रकृतीशी एकरूप होतो आणि मग तो परतंत्र शब्द वापरला त्याला, तो परावलंबी होतो. आपलं सगळं जीवन जे आहे ते परावलंबी का झालं हे आपल्याला कळालं पाहिजे. आपण प्रकृती निर्भरता आली, आपल्याला प्रकृतीवरचं नियंत्रण करायचं आहे, आपण निर्भर व्हायचं नाहीये.
बरोबर.
समजलं ना?
बरोबर.
ते कळालं. आणि ते तुम्ही त्याच्यावर नियंत्रण केव्हा कराल, जेव्हा तुम्ही स्वरूपात असाल, जेव्हा आत्मस्थितीमध्ये असाल तेव्हाच त्याचं नियंत्रण करू शकाल. तुम्ही केवळ वर्ण आणि आश्रमाच्या गुणामध्ये गुणसंग जर केला तर गुणसंघामध्ये तुम्ही परतंत्र व्हाल.
बरोबर. हां, येस.
हा, समजलं ना? हा, छान.
बरोबर.
चला, आशीर्वाद आहे.
Shri Swami Samarth. Shri Swami.
स्वामी कृपा.
Shri
Shri Swami Samarth.
Shri हो, खूप दोघांनाही खूप आशीर्वाद आहे.
सद्गुरु चरणी साष्टांग नमस्कार.
हा, छान. बोला, काय म्हणताय बोला. ऐकलं का आजचं प्रवचन?
हो, ऐकलं ऐकलं दादा.
हा, छान, उत्तम. हा,
फक्त आता आम्हाला म्हणजे रोजच्या कर्मात तुमचे हे जे शिकवण आहेत कसे युटिलाइज करायचे, कसे आम्ही म्हणजे आठवण करून बरोबर ते लक्षात ठेवायचं, याची पण याचा तुमच्याकडूनच आशीर्वाद पाहिजे.
हो हो हो, आशीर्वाद तर आहेच आहे. मी सांगतो थोडक्यामध्ये.
हा.
आपल्या नित्य व्यवहारामध्ये जो संबंध अनेक व्यक्तीशी, अनेक वस्तूशी, अनेक परिस्थितीशी जे येतो, तर त्याच्यामध्ये आपला जो मुख्य भाव असला पाहिजे तो कर्तव्य भाव असला पाहिजे. तो कर्तृत्व भाव असू नये. साधारण माणसाचा जो भाव असतो ना, तो म्हणजे मी केलं, माझ्यामुळे इतकं झालं आणि मला हे मिळालं पाहिजे. हा जो भाव आहे ना, हा कर्तृत्व भाव आहे की मी केला आणि माझ्यामुळे झालं. ह्याचं पूर्णपणे वजाबाकी झाली पाहिजे. आणि त्या ठिकाणी माझं कर्तव्य काय आणि हे माझं कर्तव्य समर्पण भावाने मी करायला पाहिजे. फळ काय द्यायचं ती परमेश्वराचाही विषय आहे, तो माझा विषय नाही. अशी भूमिका तुम्ही घ्याल ना, तर तुम्हाला काय मिळेल त्यात? तुम्हाला आनंद मिळेल, शाश्वत आनंद मिळेल. तुम्हाला अस्वस्थता राहणार नाही, तुम्हाला भय कधीही राहणार नाही, तुमची अधीरता कधीही राहणार नाही. हा आजच्या ह्याच्यातला मुख्य संदेश आहे. म्हणून तुम्ही कर्तव्य करताना कर्तव्य भाव ठेवा.
हो.
नुसतं कर्तव्य करण्याचा अर्थ नाही आहे. कर्तव्य भाव नसेल आणि मी करता म्हणून जर कर्तव्य केलं तर ते कर्तव्यच नाही आहे. लक्षात आलं ना?
हम्म.
तो तुम्ही आता विचारलेला प्रश्न आहे, त्याचं हे महत्त्वाचं उत्तर आहे. तर त्याप्रमाणे प्रत्यक्ष व्यवहारामध्ये कृती या पद्धतीने करा, बस.
हो.
हा, चला. खूप श्री स्वामी, श्री स्वामी बोला.
Shri Swami Samarth. खूपच छान.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हां, आले का तुम्ही औरंगाबादला? हो आलेच आहे ना, काल आले होते ना, बरोबर. <laughs> कालच्या मीटिंगमध्ये होते, बरोबर. हां, छान झालं, चला छान. ऐकलं का आजचा प्रवचन? ऐकलं का? तुमचा आवाज येत नाही प्रमेला ताई, आवाज नाही येत.
आवाज नाही येत आहे?
हा, आता आला, आता आला, आता आला. हा बोला.
म्हणजे स्वतंत्र व्हायचं असेल, परतंत्र नसायला पाहिजे, तर एक युक्ती म्हणजे एकच सिंपल युक्ती की आपण स्वतःला कर्ता मानायचंच नाही.
बस
कोणत्याही गोष्टीत, कोणत्याही कामात.
बस, करते करविते स्वामी आहेत असं म्हणून जर आपण कर्तव्य भावाने केलं तर तुम्ही स्वतंत्र झाले. बस इतकी छोटी युक्ती आहे पण महत्वाची आहे. मनुष्य तिथेच विसरतो. तो काय करतो, आपल्या क्रेडिटमध्ये किती आलं, आपल्याला महत्त्व मिळालं का नाही मिळालं, आपल्याला आता जे काही आपण एवढं सगळं करतो त्याचे बेनिफिट्स मिळतील की नाही, ह्याच्यामध्ये तो परतंत्र झाला. आणि त्याच ठिकाणी तो म्हणाल की माझं कर्तव्य मी केलंय, मला काय मिळतं नाही मिळत ह्याच्याबद्दल माझं काही घेणं देणं नाही आहे, तो महाराजांचा विषय आहे. असं ज्याने ठरवलं तो स्वतंत्र झाला. त्यामुळे स्वातंत्र्य आणि पारतंत्र्य हे समजणं आवश्यक आहे. काय आपण आता 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन आपण पाळतो, पण आम्हाला स्वतंत्र म्हणजे काय याचा अर्थच कळत नाही. काय आपण स्वातंत्र्य ज्याला म्हणतो ना त्याला म्हणतो की बाबा मला बेनिफिट्स मिळाले पाहिजेत. आता पूर्वी बेनिफिट मिळत नव्हते इंग्रजांच्या राज्यात, आता मला बेनिफिट मिळतात, ह्याला ते स्वातंत्र्य म्हणतात. मग ते भले भले मोठे मोठे स्वातंत्र्य सैनिक असतील, काय मग ते म्हणाले भारत स्वतंत्र झाला म्हणजे काय, आता आम्ही स्वतंत्र नागरिक झालो, आणि स्वतंत्र नागरिक झालो म्हणजे काय, आम्ही जे करू त्याप्रमाणे आम्हाला फळ मिळेल. शेवटी फळावरच आले की नाही ते, तर तिथे ते सावधान झालं पाहिजे. आणि मग राजकीय स्वातंत्र्य असो का नसो, आपण स्वतः स्वतंत्र असलं पाहिजे. आपणच स्वतंत्र नाही तर ते राजकीय स्वातंत्र्य घेऊन करायचं आहे का? म्हणून निर्भय राहा, अखंड निर्भय राहा. महाराज सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणजे मी तुझ्या अंतर्बाह्य आहे. काय मी फक्त मागेच नाही तर समोरही आहे, आणि मी अंतर्बाह्य आहे, तर माझ्या ह्या पूर्ण माझ्यावर निर्भर राहा, तू प्रकृतीवर निर्भर राहू नको. माझ्यावर निर्भर झाला की तू स्वतंत्र झाला, हेच त्यांना सांगायचं आहे. हां, चला छान, उत्तम. आवाज नाही येत, आवाज आवाज आवाज.
ते.
हां, म्हणजे Shri Swami Samarth.
Swami Samarth.
हां, दोघांनाही खूप आशीर्वाद.
ऐकलं आता मी.
ऐकलं का पूर्ण?
हो.
हां, ते मूळ.
हो हो. आणि आता जे ऍक्च्युली क्वेश्चन आन्सर मध्ये मेन जे आता ताईला तुम्ही सांगितलं, आईला जे सांगितलं, त्यातून हे म्हणजे एक नटशेल क्लायमॅक्स मध्ये हे लक्षात येतं, I will do my job, Swami will do his job.
हां, हो, Correct. आत्ता तो एकदम छान सांगितलं अगदी.
की प्रत्येकाने म्हणजे
म्हणजे माझं काम मी करते, आता पुढे स्वामी बघतील.
बस बघतातच अगदी, ते कसंही बघतातच.
खरंच या म्हणजे हे जर मनात ठेवून काम केल्यावर खरंच टेन्शन पण निघून जातं सगळं.
तुमच्या कर्माचं फळ ते देण्याचं काम त्यांच्याकडेच आहे. ते मिळणारच ना, कारण त्याशिवाय काही अल्टरनेटिव्ह नाहीये. परमेश्वर सुद्धा तुमच्या मुक्तीकरताच बसलेले आहेत, पण ती मुक्ती केव्हा मिळेल हे तुम्हाला त्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे, किंवा गुरुकडून ते ज्ञान प्राप्त करणं आवश्यक आहे.
बरोबर.
तुम्ही जर तुमच्या बुद्धीमध्ये विवेक टाकला आणि भोगबुद्धी वजा केली तर विवेकानेच तुम्ही पुढे प्रगती करू शकता. भोगबुद्धीने काय होतं, मनुष्य स्वार्थी होतो आणि स्वार्थभावाने त्याच्या कामामध्ये एकाग्रता राहत नाही.
बरोबर.
जेव्हा तो त्यागी राहतो, तो नेहमी आपल्या कामामध्ये कर्तव्यभावाने काम करतो, त्यावेळेस त्याला आपोआपच उत्तम उत्तम अशी स्थिती प्राप्त होते. रिझल्ट्स पण इतके छान मिळायला लागतात की आपल्यालाच वाटतं की अरे आपण हे काम केलं का म्हणून, असं आहे.
अगदी.
तर सगळे यशस्वी होतात.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami आशीर्वाद. हा बोला गणोरकर बोला.
हा हा काका, Swami Samarth काका, Swami Samarth.
Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही?
मजेत आहे काका, मजेत आहे.
छान आहे. हा, खूप आशीर्वाद.
हो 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 हो. हो हो काका, एक शंका विचारू का?
हा विचारा ना, अगदी अगदी विचारायलाच पाहिजे.
हं.
हा
म्हणजे जन्म मरण देहाला आहे, सुख दुःख मनाला आहे, तर तहान भूक हे प्राणाला आहे असं म्हणतात.
हा
तहान भूक प्राणाला आहे म्हणजे नाही समजलं काका, ते कसं आहे?
बरोबर. कारण हे ह्या ज्या गरजा आहेत ना, प्राण प्राण क्षुधा तृषा हे जे काही आहेत प्राणाला, तर हे क्षुधा म्हणजे तहान आणि भूक ही जी गोष्ट आहे ना, ही प्राणाच्या क्रियेमध्ये मदत करणारी आहे. का प्राणाला का म्हटले हे समजलं पाहिजे. ते शरीरामध्ये रक्ताभिसरण किंवा हृदयस्पंदन किंवा ज्या क्रिया होतात सगळ्या, या क्रियेचं मूळ कोण आहे तर प्राण आहे. ही म्हणजे ती एनर्जीचा बेसिक जो सोर्स आहे तो प्राण आहे. त्या प्राणातून हे कार्य होत राहतं. आता हा जो प्राण आहे तो प्राण कसा सबल होतो, कसा तो म्हणजे कार्यरत राहतो, त्याचं काय कार्यकारण भाव काय, म्हणजे त्याची मेकॅनिझम काय, असं जर आपण अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की प्राण हा विविध क्रियेमध्ये आणि पदार्थामध्ये आहे. म्हणजे जसं जल आहे तर जलामध्ये प्राण आहे. जल म्हणजे जलामध्ये बाय इटसेल्फ प्राणतत्व आहेच, जी ऊर्जा ज्याला आपण म्हणू ती त्याच्यामध्ये आहेच आहे. तर ते प्राणतत्व आपल्या ह्या प्राणतत्वाशी एकरूप होऊन तुमच्या प्राणतत्वाला ऊर्जा देतं आणि ती प्राणतत्वाची ऊर्जा मिळाली की मग बाकीच्या सगळ्या क्रिया ह्या घडत असतात.
पण मूलतः अन्न आणि जल या दोन्हीमध्ये प्राणतत्व आहे, म्हणून त्याला जे प्राण आहे त्यालाच ब्रह्मतत्वही म्हटलंय बरं का. म्हणून अन्न हे पूर्ण ब्रह्म असा जो शब्द वापरला आहे, तर अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणजे अन्नातच प्राण आहे आणि अन्नग्रहण केल्यानंतरच आपलं प्राणतत्व जे आहे, मधलं प्राण जे शक्ती आहे ती त्याची ऊर्जा तयार होते. म्हणून हे अन्न किंवा हे क्षुधा, ही भूक आणि हे तहान, हे सगळं जे लक्षणं आहे किंवा जे रिक्वायरमेंट्स आहेत तर ते कोणाला आहे, तर त्या प्राणतत्वाला आहेत. म्हणून बाकी शरीर जर पाहिलं तर तसं तर इंडिपेंडेंटली शरीराला काहीच लागत नाही, कारण ते शरीर हे पदार्थ झालं ना, ते पंचमहाभूतात्मक वस्तू झाली ती. पण ती क्रियाशील केव्हा होते, त्या शरीरामध्ये चैतन्य केव्हा येतं, जेव्हा प्राणाचा संचार होतो तेव्हा.
हा.
आणि प्राणाचा संचार हा अतिशय एफिशियंटली केव्हा होतो, जेव्हा त्याला अन्न आणि जल मिळतं तेव्हा.
म्हणजे मग आपण श्वासोश्वास करतो काका, तेव्हा ऑक्सिजन सोबत प्राणशक्ती पण येते का?
ऑक्सिजन म्हणजेच प्राणशक्ती आहे.
ऑक्सिजन म्हणजेच प्राणशक्ती आहे.
हा, त्याला ऑक्सिजन शब्द जरी वापरला तरी त्याला आपण मराठीमध्ये किंवा संस्कृतमध्ये प्राणवायू असंच म्हटलेलं आहे.
हा हा. म्हणजे वातावरणात प्राणशक्ती आहेच मग आपल्या.
आहेच अगदी अगदी प्रश्नच नाही, ती आहेच आहे.
हम्म. हम्म.
असं आहे. आलं लक्षात ना?
हो काका, समज समज. आशीर्वाद द्या काका.
आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे, स्वामी कृपा. चला ठीक आहे, आता वेळ संपलेली पण आहे, तेव्हा आपण पुढच्या रविवारी भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, श्री स्वामी
श्री.
मी Samarth महाराज की जय.
Swami Samarth महाराज जय.
जय.